प्रिय भावांनो आणि बहिणींनो, देवाच्या मंदिरामध्ये आम्ही वात्सल्याचं चिंतन केलं. त्यानंतर आपण 65वा अध्याय आणि चौथं वचन स्तोत्र यामध्ये पाहतो की मंदिरातील उत्तम लाभांनी आम्ही तृप्त होऊ. मंदिरातील उत्तम लाभांनी आम्ही तृप्त होऊ. जुनी पिढी आठवत असू तुम्हाला तर, जुनी पिढी खूप धार्मिक होती. काही लोक मला आठवतात आणि ते रात्रंदिवस परमेश्वराचा धावा करणाऱ्यापैकी होते. आणि मग जे देवाचे सेवक परकीय देशातून आले, त्यांनी चर्च बांधलं, प्रॉपर्ट्या बांधल्या, त्यांनी जागा घेतल्या आणि त्या जागेवर आपण आता राहत आहोत. लाभांनी आपण तृप्त झालो. एक मराठी म्हण आहे ना, वृक्ष लावणारे निघून या जाती, फळे चाखती सान थोर, तसा प्रकार झालाय. त्या लाभांनी आपण तृप्त होतोय. मग आपण जर देवाच्या मंदिराला तेवढं महत्व दिलं, म्हणजे आज्ञापालनाला महत्व दिलं, देव जसं सांगतो तसंच, तर नक्कीच आमच्या जीवनातून देव खुश होईल. मंदिरातील उत्तम लाभांनी आम्ही तृप्त होतो. जी सहभागिता आहे त्या सहभागितेमध्ये मंदिरातले लोक आम्हाला बरोबर शिकवतात कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, कोणत्या गोष्टी नाही केल्या पाहिजे. म्हणून एक गोष्ट मी अनेक पालकांना महाराष्ट्रभर आणि इंडियाभर विचारलेली आहे की पास्टर मला हे सांगा की तुमच्या मंदिरातले किती लोक तरुण लेकरं तुमच्याकडे आले की पास्टर आता माझं वय 20 झालंय, मला समजून सांगा की इथून पुढे मी कसं वागलं पाहिजे. पास्टर माझं वय 25 झालंय, आता मला समजून सांगा what I should do after 25. Pastor आता माझं लग्न झालंय, मला समजून सांगा प्री मॅरिटल पोस्ट मॅरिटल दोन्ही पण काउन्सिल किती. बहुतेक मुलं पालकांकडे जात नाही. मग यात पालकांचा दोष आहे का? तुमचा दोष आहे तरुण लेकरांना. तुम्ही जा, तुम्ही मोठ्या माणसांना विचारा. मी विचारतो. मी स्वतः 53 वेळेस बायबल वाचले, जगातल्या 6 देशात देवाच्या वचनातून बोलले, महाराष्ट्रातले सर्व A to Z जिल्हे 1500 आजच्या आत मी कव्हर करून टाकले आणि एक तासाचा संदेश नाही दिला कुठं. शिबिरं घेतलीत, शिबिरं, भरपूर प्रवास केला, भरपूर अनुभव घेतला, पण तरी देखील लेवीय 19:32 मध्ये अशा प्रकारे सांगितलं की stand before the grey hairs, मोठ्या माणसाचा सन्मान कर. माझ्या मंडळीतल्या नगरच्या मोठे मोठे जे माणसं आहेत त्यांचे नावं मी सोशल मीडियामुळे घेत नाही, तर त्या लोकांकडे मी जातो, बसतो, दादा मला समजून सांगा आता काय केलं पाहिजे, ते सांगतात. आणि ज्यांना वकिलीतला अनुभव आहे त्यांनी मला वकिलीच्या गोष्टी सांगितल्या, ज्यांना ऑफिशियल अनुभव आहे त्यांनी ऑफिशियल गोष्टी सांगितल्या आणि त्याचा मला काहीच अनुभव नव्हता. माझं बायबल फक्त पाठ आहे किंवा या गोष्टी मला माहिती आहे, त्याचा मला अनुभव, आता त्या अनुभवाचा मला फायदा झाला. लेकरांना जा तुम्ही तुमच्या पालकांकडे, गिव्ह इम्पॉर्टन्स. खूप मम्मी मम्मी डॅडी डॅडी नका म्हणत बसू, that is also not good, but give proper respect.
आणि मग या ठिकाणी पाहतो काय मी मंदिरातील उत्तम लाभाने तृप्त होतो. आणि वचन 66:13 मध्ये, स्तोत्र 66:13, होमार्पण घेऊन मी मंदिरात येईल. आता यावर पण मी थोडंसं बोलतो. होमार्पण, बर्न्ट ऑफरिंग, आपलं काय ऑफरिंग आहे परमेश्वरासमोर? खुदावंद का कलाम बेटे लोग, भाई लोग, बहन लोग ऑलरेडी हमें कहता है कि खुदावंद के घर छुछे हाथ मत आना, मोकळ्या हाताने येऊ नका. मोकळ्या हाताने प्रभूच्या समक्षतेमध्ये येऊ नका. त्यांनी तुम्हाला मोकळं ठेवलंय का? आणि तसा विचार केला तर बहुतेक पाळकांना पण तुमच्या पैशाची गरज नाही आणि देवाला तर नाहीच नाही. आज्ञापालन म्हणून हे करायचे सगळं. जेव्हा आम्ही हे आज्ञापालन करतो, मी होमार्पण घेऊन तुझ्याकडे येईल. का बरं होमार्पण घेऊन? जे होम केला पाहिजे प्रभू समोर, जीवन पवित्र आणि देवाला प्रिय असं यज्ञ समर्पित कर, ही तुमची आध्यात्मिक सेवा आहे. आणि चेंगटपणा करू नका किंवा stingy, don't be stingy my beloved. तो धार्मिक देतो, हात आखडीत नाही, आणि जो हात आखडतो त्याला प्रभूपासून नंतर फटके बसतात. हे अनुभव आहे खूप मोठे. होमार्पण घेऊन मी मंदिरात येईल. म्हणून आता इथे एक थोडासा ट्विस्ट देतो मी की रस्त्यावरचे जे बरेच भिकारी आहेत त्यांना भीक देण्याचं आपलं तसं काहीच कारण नाही. त्याचं कारण असं की ती भरपूर श्रीमंत आहेत. होमार्पण तुमचे मंदिरात आणा. यानंतर आपण पाहतो की होमार्पण देवाच्या मंदिरामध्ये आणा. मग त्या मंदिरातील लाभांनी बाकीचे लोक पण तृप्त होतात. मंदिराच्या द्वारे देवाची सेवा वाढते आणि तुम्ही पण आशीर्वादित होतात. आणि मग 69:9 मध्ये पाहूया स्तोत्रामध्ये, तुझ्या मंदिराच्या आवेशाने मला ग्रासले आहे. आणि म्हणून दावीद राजा म्हटलं, I was glad, very glad when they said unto me. आणि स्तोत्र 100 मध्ये म्हणतो की I will enter his gates with thanksgiving in my heart, I will enter his court with praise. उसके फाटकों में मैं प्रवेश करूंगा धन्यवाद के साथ, उसके आंगन में मैं स्तुति करूंगा. आवेश, मंदिराविषयी असलेला आवेश. पुष्कळ वेळेस आपले प्रियजन चर्चच्या ग्रुपवर खूप पोस्ट टाकत बसतात. पहिले मंदिरात या आणि मग चर्चा ग्रुपवर पोस्ट टाका. तुम्हाला अधिकार नाही तोपर्यंत जोपर्यंत तुम्ही चर्च अटेंड करत नाही. ह्या पाळकाची पोस्ट टाक, त्या पाळकाची पोस्ट टाक, त्या पाळकाची पोस्ट टाक. तुमच्या पाळकाला काही येत नाही का? भले तुमच्या पाळकाला काही येत नसेल, त्याच्या बापाला, स्वर्गातल्या बापाला सगळं येतं. त्याचा पहिला सन्मान करा, आमचा नको करू इतरांचा. या ठिकाणी वचन सांगतो आम्हाला की तुझ्या मंदिरातील आवेशाने मला ग्रासलेले आहे. आणि मग स्तोत्र 74:2 मध्ये जी मंडळी तू पुरातन काळी विकत घेतली होती किंवा विकत घेतली, पुरातन काळी देवबापाने मंडळी विकत घेतली. हे जे लोक आहेत, हे सर्व लोक पवित्र कोकऱ्याच्या पवित्र रक्ताने विकत घेतलेले भयंकर हे सगळं. त्यांनी रक्त सांडलं या लोकांसाठी. आपल्याला कोणी रक्त आपल्यासाठी कोणी रक्त सांडलंय का? किंवा जर एखाद्याला, लक्ष द्या, जर एखाद्याला रक्ताची गरज पडली तर आपले नातेवाईक, त्याचे नातेवाईक बरोबर कल्टी मारतात.
आपल्याला रक्ताची गरज होती खंडणीसाठी. Christ came in our life and he rescued us. त्यांनी जीवन आणि विपुल जीवन आपल्याला दिलेलं आहे. आणि म्हणून वचन सांगतो स्तोत्र 93:5 मध्ये, तुझ्या मंदिराला पावित्र्य सदैव शोभते. हा महाराष्ट्राच्या मेन लाईनच्या मंडळासाठी मोठा ट्विस्ट आहे. मंडळी ही पावित्र्याने भरलेली असावी सर्व अर्थाने, आणि त्यामध्ये आपलं काय योगदान आहे ते नीटनेटकं पाहावं. पावित्र्य शोभतं. हे पण मंदिर आहे, शरीर देवाचं मंदिर आहे आणि त्यामध्ये देवाचा आत्मा वस्ती करतो हे तुम्हाला ठाऊक नाही काय? मग आपण व्यसन करू शकत नाही. आणि व्यसनी हाताने लोकांना प्रभुभोजन देणं आणि व्यसनी हाताने प्रभुभोजन घेणं या सगळ्या गोष्टी रॉंग आहेत. देवाच्या मंदिराला पावित्र्य शोभतं. आणि वचन सांगतं हबक्कूक 2:20 मध्ये, देव आपल्या मंदिरात आहे, सर्व धरित्री त्यासमोर स्तब्ध राहो. जर का बाकी प्रभुभोजन आपण देत आहोत तर मग कोणतेच व्यसन आपल्या जीवनात नसावे एक, नाहीतर ते देऊ नका दोन, एकट्या पाळकालाच देऊ द्या. मग इथं पावित्र्य मंदिराला शोभतं. मग आपलं आउटवर्ड अपिअरन्स देखील त्या ठिकाणी महत्वाचा येतो. आपण चर्चमध्ये फॅशन परेड करायला येत नाही. आपण चर्चमध्ये अदबीने देवाची इबादत करण्यासाठी, त्याचं आज्ञापालन करण्यासाठी येतो. त्याचं कारण असं की देवबापासाठी एक दिवस हा 1000 वर्षासारखा आहे आणि 1000 वर्ष हे एक दिवसासारखी आहे. एक दिवस 1000 वर्ष, 1000 वर्ष एक दिवस. आपण एक दिवस जर चर्चला आलो नाही, आपण 1000 वर्ष त्याच्या समक्षतेमध्ये नाही, याचा अर्थ असा होतो.